हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि मी आणि तनिष्का दादरला जातोय, कारण तनिष्काला थोडीशी शॉपिंग करायची आहे. खूप दिवसापासून करायची होती, पण ते मध्ये राहून गेलं आणि त्याच्यानंतर गावाहून आल्यावर पण थोडंसं जायचं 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 जायचं, मग ते पण राहून गेलं. आता म्हटलं की चला तिला करायचं. दोन दिवस झालं तिचं चाललं होतं की मम्मी चल, मम्मी चल, मम्मी चल, म्हणून आता आम्ही निघालो दादरला. टॅक्सीने चाललो आहे. म्हटलं आता बसची वाट वगैरे कधी बघायची आणि कधी जायचं, कारण घरातून निघायला उशीर झाला, दिवसभराची कामं हे ते. आणि आज सुट्टी होती, अं, तनिष्काला पण सुट्टी होती, तन्मयला तर काय सुट्टीच आहे, त्यांची शाळा मंगळवारपासून चालू आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं उशिरा उठले आज, म्हणून ते काम पण लवकर आवरले नाहीत, म्हणून उशीर झाला निघायला. तर जवळजवळ बघू शकतो तुम्ही अंदाज होत आलाय, तरी आम्ही निघालो. ठीक आहे, चला असू दे. तर सँडल पण घ्यायचं होतं हिला, अं, बरेच दिवसापासून चालू होते सँडल घ्यायचे, सँडल घ्यायचे, टी शर्ट, सँडल आणि पॅन्ट एवढं तिला घ्यायचं आहे. तर अं, बघू आता गेल्यावर काय काय घेते, काय काय नाही घेत. मला तर काय घ्यायचं नाही, तिलाच घ्यायचं. चालत आम्ही दादरला, म्हणजे दादरच्या जवळ आहे, अजून पोहोचलो नाही तिथे जिथे आम्हाला पोहोचायचं तिथे पोहोचलो. आणि तन्मय आरोही आहेत ह्यांच्याजवळ, कारण हे घरी होते. तर मग अ, त्यांना म्हटलं की मी येऊस तर थांबा घरीच आता, कारण तन्मय आरोहीजवळ नंतर काय ट्युशन आहे, हिला पण ट्युशनला जायचं आहे, लवकरच यायचं आहे. टाईम जास्त जास्त वेळ लावायचं नाही दादरमध्ये, लवकर यायचं आहे. म्हणून म्हटलं की चल हिला सोबत घेऊन जाते, कारण हिचं माप वगैरे म्हटल्याच्या नंतर हिला घेऊनच जायला लागेल, कारण मी मनाने आणलं तर परत हिला येणार नाही कपडे, त्याच्यामुळे.